देशहित व दिशा दृष्टिकोन असलेले नरेंद्र मोदी यांना मतदान करा.
तालुक्याचे तालुका प्रमुख शिवसेना आदरणीय संजय पाटील पेठे साहेब या सर्वांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
हेळंब, हिसामनगर, वलांडी, कवठाळा येथे बैठकीत केले आवाहन.
त्याचबरोबर सोबत
नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाल्यापासून 10 वर्षांच्या कार्यकाळात ग्रामीण भागात रस्त्यांची कामे मुंबई पुण्यासारखे होत आहेत. त्याचबरोबर महिला, युवक, शेतकरी यांच्या हिताचे निर्णय आजपर्यंत घेतले आहेत. कणखर आणि दमदार नेतृत्व आपल्या देशाला लाभले, म्हणूनच अनेक क्रांतिकारी निर्णय देशात झाले आहेत.
तालुक्याचे तालुका प्रमुख शिवसेना आदरणीय संजय पाटील पेठे साहेब या सर्वांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
म्हणूनच नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी मतदान करावे, असे आवाहन युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी उपस्थितांना केले.
त्याचबरोबर सोबत
त्याच्यामुळे वाचलाय, कारण मोदीजींनी 14 ते 19 मध्ये जे शौचालय बांधले, ते जर शौचालय बांधले नसते तर अनेक तज्ज्ञ वैद्यकीय तज्ज्ञांनी सांगितलं 30 कोटीहून अधिक लोक निधन झालं असतं.
यावेळी व्यासपीठावर देवणी तालुका अध्यक्ष काशीनाथ गरीबे, तालुका प्रभारी दगडू सोळुंके, संजय दोलवे, शेषराव ममाळे, शिवसेनेचे सुधीर पाटील, प्रशांत पाटील, तम्मा माडीबोणे, सुमित इनानी, रवी फुलारी आदी उपस्थित होते.
कसं झालं असतं? कोरोनाच्या काळामध्ये बांधले शौच करावं झालं शौचालयाच्या माध्यमातून जास्तीत जास्त संसर्ग
पुढे बोलताना निलंगेकर म्हणाले, देव, देश, धर्म या त्रिसूत्री त्यांनी दिली आहेत. तसेच सामाजिक, आर्थिक व गरिबीची जाण तसेच गावच्या रस्त्याचा व गाव विकास होण्याचे कारण म्हणजे नरेंद्र मोदी आहेत.
किटाणूचं तर आपला जीव वाचवता आला असता.
पंतप्रधान झाल्यानंतर 3500 दिवस समर्पित भावनेने करीत आहेत.
तालुक्याचे तालुका प्रमुख शिवसेना आदरणीय संजय पाटील पेठे साहेब या सर्वांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
तर प्रत्येक सण उत्सव सीमेवर जाऊन सैनिकांसोबत साजरे करतात. पूर्वी केंद्रातून 1 रुपया पाठवल्यानंतर गरजू लाभार्थ्यांपर्यंत फक्त 15 पैसे यायचे.
त्याचबरोबर सोबत
आता जनधन खात्याच्या माध्यमातून सरळ पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत आहे. भ्रष्टाचाराचा कुठेही गालबोट न लागलेले नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी नागरिकांनी मतदान करावे, अशी विनंती युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी केली आहे.
तालुक्याचे तालुका प्रमुख शिवसेना आदरणीय संजय पाटील पेठे साहेब.
ह्याच्यामुळे वाचलाय, कारण मोदीजींनी 14 ते 19 मध्ये जे शौचालय बांधले, ते जर शौचालय बांधले नसते तर अनेक तज्ज्ञ वैद्यकीय तज्ज्ञांनी सांगितलं की 30 कोटीहून अधिक लोक निधन झालं असतं. कसं झालं असतं? कोरोनाच्या काळामध्ये जर शौचालय बांधले नसते, आपल्याला उघड्यावर शौच करावं लागत होतं आणि शौचालयाच्या माध्यमातून जास्तीत जास्त संसर्ग किटाणूचं झालं असतं आणि आपल्याला आपला जीव वाचवता आला नसता.